शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपली वांगी लागण चालू आहे, त्यामध्ये आपण एक नवीन प्रयोग केला. नवीन प्रयोग म्हणजे काय केला आहे, एका बेडवरती आपण डबल लाईन ड्रीप टाकलेले आहे. ते डबल ड्रीप टाकण्याचा उद्देश म्हणजे सिंगल लाईन टाकले तर आपला 60 ते 65% बेड भिजतो आणि 30 ते 35% बेड भिजतच नाही. त्यामुळे आपण हा डबल ड्रीप टाकलेला. डबल ड्रीपचा फायदा म्हणजे 100% बेड भिजतो आणि जे आपण वांगी पीक आपण घेणार आहे 7-8 महिन्याचं, त्यामुळे 100% भिजल्यामुळे आपल्या उत्पन्नात फरक पडतो आणि पूर्ण 100% मुळे कार्यरत राहते. त्यामुळे आपण ह्या जैन कंपनीचं क्लास 1 ड्रीप वापरलेलं आहे. ड्रीप पण चांगला आहे, पाणी पण व्यवस्थित पडतं आणि त्यामध्ये काय केलं आहे, 2 ड्रीपच्या मध्ये एक ड्रीप असं आपण कॉम्बिनेशन करून असं ड्रीप टाकलेलं आहे. आणि एका व्हिडिओमध्ये आपण दोन माहिती दाखवत आहे. आपण आता मल्चिंग पेपर पण ब्रँडेड कंपनीचा आणलेला आहे, तो म्हणजे फिनोलेक्स कंपनीचा मल्चिंग पेपर आणलेला आहे. त्याची पण क्वालिटी चांगली आहे. फिनोलेक्स कंपनीचा मल्चिंग पेपर टाकलेला आहे, त्याच्यामुळे ते व्हाईटनेस चांगले आहे, म्हणजे आपल्याला जे थ्रिपसाठी पण त्याचा वापर चांगला होतो. व्हाईटनेस चांगले आहे आणि मल्चिंग पेपर पण लवचिक आहे. त्यामुळे आपण एक दोन्ही पण वस्तू ब्रँडेड वापरलेल्या आहेत. नवीन नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.